या निवडणुकीमध्ये एका बाजूला प्रचंड प्रमाणामध्ये लोकांच्या मध्ये गैरसमज तयार करण्याचा प्रयत्न सुरू होता. या निवडणुकीमध्ये अनेक वेळा जातीच्या राजकारणावर जातीला कधी थारा दिला नाही या तालुक्यातील जनतेनं, पण जातीच्या नावावर या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये प-, प्रचार करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. पण या शाहूंच्या स्वाभिमानी जनतेनं आणि ज्या तालुक्यामध्ये कैलासवासी मंडलिक साहेब, मान्य संजय बाबा घाडगे साहेब या सर्वांनी जो समतेचा विचार दिलेला आहे त्या विचाराला या तालुक्यातील जनतेनं ताकदीनं मदत केली. आणि म्हणून पुन्हा एकदा संपूर्ण राज्याच्या निकालाकडे लक्ष होतं, ते मुश्रीफ साहेबांचा विजय हा सहाव्यांदा तुमचा आमचा झालेला. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मी सर्व नेते मंडळींचा आभार मानतो. निवडणुकीमध्ये एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला गेला, पण या लोकांनी कागल तालुक्यातील स्वाभिमानी जनतेनं हे स्वीकारलं नाही, हे सुद्धा या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. बोलका पुढारी आमदार पाहिजे काय काम करणारा पुढारी आमदार पाहिजे याची ज्यावेळी लोकांनी तुलना केली त्यावेळी काम करणारा माणूस आपला आमदार पाहिजे, मंत्री पाहिजे, ही भूमिका या तालुक्यामध्ये घेतली गेली. मला परवा जयंत पाटील साहेब लग्नामध्ये भेटले ते साहेब आणि म्हणले सभा कशी झाली? मी त्यांना म्हणलं साहेब तुम्ही कागलला आला की आमचा विजय सारवळतोय, पण तुम्ही कागलला आमच्या सभेमध्ये न येता दुसऱ्याच्या सभेमध्ये गेला, तुमचं मताधिक्य इस्लामपूरचं कमी झालं. ते म्हणले बरोबर आहे, पण या तालुक्यानं स्वाभिमानानं या निमित्तानं सगळे नेते मंडळींचं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं, कागल तालुक्यातील जनतेचं मनापासून आभार मानलं पाहिजे. निवडणूक सामान्य जनतेनं हातामध्ये घेतली आणि हा विजय या निमित्तानं केलेला. विशेषतः महिला भगिनी, पहिल्यापासून मुश्रीफ साहेबांच्यावर महिला भगिनींचा मोठा विश्वास आहे. म्हणजे सगळ्याच परिपाक या निवडणुकीच्या निमित्तानं झाला. आणि म्हणून आज kolhapurमध्ये सुद्धा ऐतिहासिक ताराराणी चौकामध्ये प्रचंड मोठं स्वागत मुश्रीफ साहेबांचं आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचं या निमित्तानं झालं. मी सगळ्यांना या निमित्तानं आभार मानतो. मी प्रास्ताविकमध्ये एवढंच सांगतो की साहेब आता तुम्ही मंत्री आहात, आता राज्यामध्ये नऊ वेळा मंत्री झालेला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादानंतर दोन नंबरचा शपथ घेतलेला कोण नेता असेल तर हसन मुश्रीफ. आता तुम्ही हेवीवेट मंत्री आहात, त्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये विशेषतः तरुणांच्या रोजगाराला बळ देण्यासाठी कागलची M I D C, गडहिंग्लजची M I D C, I T industry या सगळ्याच्या ठिकाणी ताकदीनं आपण काम करावं आणि सर्वसामान्य जनतेला जो हवा असा वाटणारा आमदार झालेला आहे पुन्हा एकदा ताकदीनं आपण सहकार्य करावं.